नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला रेनॉल्टवाल्यांची क्विड गाडी आहे. मॉडेल RXTमध्ये आहे. 2015चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 46,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. भक्तीचं एजन्सी इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. नेक्स्ट गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची Ecco गाडी आहे. 2022चं मॉडेल आहे. 12व्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 7,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. 22ची गाडी आहे. 2000 5 सीटरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल, तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल, तुम्ही जो खाली डिस्प्लेवरती नंबर दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला नेक्स्ट गाडी आलेली मारुती सुझुकी यांची Wagner गाडी आहे. LXIमध्ये आहे. मॉडेल 2023 आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 18,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. CNG company fitted गाडी आहे. RC बुकवर नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीचे सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 6,30,000 रुपये. 2023चं मॉडेल आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9309587237 नंबर आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी. नेक्स्ट स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची Ecco गाडी आहे. 2011चा मॉडेल आहे. ऑक्टोबर महिन्यातील 7 सीटरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस LPG आहे. याचा रजिस्टर नाही आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला आहे. ओरिजिनल सील टू सीलमध्ये कार आहे. जस्ट टेक अ ड्राईव्हमध्ये कार आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराज मोटर्स, युती फाटा, कोल्हापूर गरगट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि त्यासोबतच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल त्याचंसुद्धा आपल्याला कमेंटमध्ये मेन्शन करा, नक्कीच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आपण. नेक्स्ट गाडी आहे मुल्लानी मोटर्स पंढरपूर यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. महिंद्रावाल्यांची Bolero प्लस गाडी आहे. 28/12/2014चं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. PUCसुद्धा व्हॅलिड आहे. की याची सेकंड की अवेलेबल नाही आहे, एकच की आहे. गाडीचे टायर 85%मध्ये आहेत. गाडीचा नंबर आहे MH 14 LD 8735 number आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 5,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518546668 नंबर आहे. मुल्लानी मोटर्स पंढरपूर यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. तर मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिली आहे, त्याच्यावरती बरेच गाड्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकताय. स्कॉर्पिओ गाडी आहे EXमध्ये, मॉडेल 2012चा आहे, 11मधील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,85,000 रुपये. गाडीला टायर चारही टायर 100%मध्ये आहेत. बैठकीमध्ये थोड्याफार कमी केले जातील. 4,85,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9518546668 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क करा. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.